आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, भाजपचे सुधाकर भालेराव Sharad Pawar गटात येताच पवारांनी दिला मविआचा विधानसभेचा आकडा. दरम्यान लोकसभा निवडणुकीत चांगले यश मिळाल्यानंतर राज्यात महाविकास आघाडीचा आत्मविश्वास वाढला, तर महायुतीला मोठा धक्का. पवारांनी भाजपचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांचा शरदचंद्र पवार गटात प्रवेश करून दिला. पक्ष प्रवेशाच्या मेळाव्यात बोलताना स्वतः पवार म्हटले की विधानसभेला महाविकास आघाडी संपूर्ण राज्यात 288 विधानसभेच्या जागांपैकी 225 जागी जिंकेल असा जाहीर दावा त्यांनी दाखवला. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीपूर्वी पवारांनी भाजपला धक्का देऊन विधानसभेसाठी आपली मनशाही स्पष्ट केली व राज्यात महाविकास आघाडीच्या विधानसभेत सर्वात जास्त जागा निवडून आणू. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? विधानसभा निवडणुकीत महायुतीचा दारुण पराभव होणार की नाही? कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.